विधान परिषदेच्या 5 जागांकरिता लवकरच निवडणूक होऊ घातली. येत्या 27 मार्चला या निवडणुकीसाठी मतदान होते. मात्र महायुतीकडे असलेलं भक्कम बहुमत पाहता ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता वर्तवली जाते. विधान परिषदेच्या 5 पैकी 3 जागा भाजपच्या तर प्रत्येक एक जागा शिंदे गट आणि अजितदादा गटाच्या वाट्याला आली. त्यात भाजपकडून माधव भंडारी, राम सातपुते, जगदीश मुळीक, निलय नाईक यांच्यासह काही नेत्यांची नावं चर्चेत दिसतात. तर शिंदे गटाकडून शहाजी बापू पाटील, मनीषा कायंदे यांच्यासह नव्यानं पक्षात दाखल झालेल्या रवींद्र धंगेकर यांचंही नाव घेतलं जात आहे. अजितदादा गटाकडूनही झिशान सिद्दीकी, दीपक मानकर, रुपाली चाकणकर यांची नावं रेसमध्ये असल्याचं दिसतं. असं असलं तरी प्रत्यक्षात कुणाच्या गळ्यात विधान परिषदेची माळ पडण्याची अधिक शक्यता आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol bindas. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेवरील 5 आमदार निवडून आल्यानं या जागा रिक्त झाल्या. या 5 जणांमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके, रमेश कराड तसेच शिंदे गटाचे आमशा पाडवी व अजितदादा गटाचे राजेश विटेकर यांचा समावेश आहे. रिक्त झालेल्या या 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला निवडणूक होते. त्यामुळे या जागांवर कुणाला लॉटरी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. 5 जागांसाठी मतदान झाल्यास निवडून येण्याकरिता 57 जागांचा कोटा असेल. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाच्या एकत्रित मतांची बेरीज केली तरी 57 मतं होत नाहीत. हे बघता ही निवडणूक बिनविरोध होणार हे जवळपास निश्चित मानलं जातं. भाजपकडून माधव भंडारी यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत दिसतं. भाजपचे निष्ठावान नेते म्हणून भंडारी ओळखले जातात. अनेक वर्षे पक्ष प्रवक्ते म्हणून त्यांनी भाजपची भूमिका नेटाने मांडली. पुस्तक लेखनातूनही त्यांनी भाजपची धोरणे आणि पक्ष नेतृत्वाचे विजन लोकांपर्यंत पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. असं असलं तरी त्यांना कायमच पक्षाकडून डावललं गेलं. मध्यंतरी याबाबत त्यांच्या मुलांनाही नाराजगी व्यक्त केली होती. यातून निष्ठावानांना डावललं जात असल्याचा संदेशही गेला. हे बघता भंडारी यांना संधी देऊन भाजपकडून योग्य तो मेसेज दिला जाऊ शकतो. दुसरं नाव म्हणजे पंढरपूरचे प्रशांत परिचारक. भाजप नेते समाधान आवताडे यांच्याकरिता परिचारक यांनी विधानसभेत माघारी घेतली. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शब्द दिल्याचं सांगितलं जातं. हे बघता परिचारक यांनी विधान परिषदेकरिता संधी असल्याचं मानलं जातं. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नावाचीही सध्या चर्चा सुरू आहे. ठाकरे सेनेचे दिलीप सोपल यांनी विधानसभेत त्यांचा पराभव केला होता. तेव्हापासून ते राजकीय विजनवासात आहेत. खरं तर राऊत हे फडणवीस यांच्या मर्जीतले. फडणवीस यांनी त्यांची कड घेऊन त्यांनी मनोज जरांगे यांच्याशी दोन हात केले होते. त्याचं बक्षीस त्यांना मिळू शकतं. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे नातू व सुधाकरराव नाईक यांचे पुत्र निलय नाईक यांचं नावही सध्या आघाडीवर दिसतं. निलय पूर्वीही विधान परिषदेवर होते. यवतमाळ लोकसभेसाठी त्यांचं नावही चर्चेत होतं, परंतु ही जागा शिंदे गटाला सुटली. यात यवतमाळमध्ये भाजपकडून पक्षवाढीसाठी नाईक यांना बळ दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुण्यातील वडगाव शेरीची जागा भाजपने राष्ट्रवादीकरिता सोडली. त्यामुळे माजी आमदार जगदीश मुळीक यांना आपली तलवार विधानसभेत म्यान करावी लागली होती. मुळीक हे फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत. हे बघता त्यांना राजकीय पुनर्वसनाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. याशिवाय माजी खासदार रावसाहेब दानवे, माजी आमदार राम सातपुते, बाळा भेगडे, दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर यांच्यासह अन्य नेत्यांच्या नावाचीही चर्चा होते दिसते. यांच्यासह अन्य नेत्यांच्या नावाचीही चर्चा होताना दिसते. शिंदे गटाकडून माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्याने ते सध्या बाजूला पडलेत. हे बघता त्यांना संधी मिळण्याचीही चिन्ह दिसतात. याशिवाय मनीषा कायंदे यांचे नाव चर्चेत आहे. कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी नुकताच शिंदे गटात प्रवेश केलाय. विधान परिषदेच्या बोलीवर ते शिंदे गटात आल्याचं बोललं जातं. कसब्यासह पुणे शहरात भाजपला शह देण्याकरिता धंगेकर यांना विधान परिषदेचं गिफ्ट दिलं जाऊ शकतं असं म्हटलं जातं. अजितदादा गटाकडून माजी आमदार झिशान सिद्दीकी, देवेंद्र भुयार यांच्यासह रुपाली चाकणकर, दीपक मानकर यांची नावं चर्चेत आहेत. सिद्दीकी यांना विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला होता. त्यांच्या भोवतीचं वलय पाहता त्यांना चान्स मिळू शकतो. विधानसभेत दीपक मानकर यांनी कोथरूडमधून चंद्रकांत दादांसाठी चांगलं काम केलं, त्यामुळे त्यांच्या नावाचाही आग्रह धरला जातोय. रुपाली चाकणकर यांच्या नावाला पक्षातील काही मंडळींकडूनच विरोध आहे, तरीही त्यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय आनंद परांजपे, सुनील टिंगरे, सुरेश बिराजदार, संजय दौंड, सुबोध मोहिते हेही विधान परिषदेकरिता इच्छुक आहेत. हे बघता विधान परिषदेवर अंतिमतः कुणाची निवड होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. विधान परिषदेची लॉटरी कोणाला लागणार हे आम्हाला कमेंट करून सांगा. अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.